बरं का, उमेश आताच बोलत होता, विकास होतो, पण विकास कोणाचा होतो? जे निवडणुकीला उभे राहतात आणि ते स्वतःचाच विकास करून घेतात. मी तुम्हाला सांगते, आमच्या नगरसेवकांनी सांगावं की पाच वर्षात ते पाचदा तरी आमच्या कॉलनीत आलेत का? पाच वर्षात त्या व्यक्तीनं सांगावं की आम्ही पाच वेळा तुमच्या कॉलनीत आलो, पाच वेळा सुद्धा नाही आलेले. मग सांगा तुम्ही असे नगरसेवक आपण निवडून देतो, मग काय उपयोग आहे? पुन्हा आपणच म्हणतो की विकास होत नाही. कारण आज जसा मुद्दा उमेशनी मांडलेला आहे, पैसे चालतात हे आपल्यालाही माहिती आहे. आज जर तुम्ही म्हणले की मला निवडणुकीला उभं राहायचं, समोरचे चार लोक तुम्हाला सांगते की तुमची तयारी कुठपर्यंत आहे. कारण ही आपली मानसिकता झालेली आहे की मत पैसे असले तरच निवडून येता येतं किंवा पैसे दिले तरच आपण या व्यक्तीला मतदान करायचं. पण ही सुद्धा गोष्ट सागर उमेश जे तरुण लोक आहेत त्यांना मला सांगायची आहे, आपल्याला याच्यामध्ये जागृती निर्माण करावं लागेल. वार्डा वार्डात जेव्हा आपल्याला फिरायचंय तेव्हा लोकांना हे ठासून सांगावं लागेल की तुम्हाला या पैशापेक्षा तुमचं मत किती मौल्यवान आहे आणि गावाचा विकास करायचा असेल तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की ह्या गोष्टीपासून दूर राहायचं. जो माणूस तुम्हाला काही ऑफर करत असेल त्याला म्हणायचं माझ्या चौकटीच्या बाहेरच राहा, तू पुन्हा येऊ नको इथं, कारण आम्हाला आता काय पाहिजे, विकास करायचा आहे. तर हे आपण ठरवलं पाहिजे आणि सुजाण नागरिकांनी ते ठरवलं पाहिजे, तर आपल्याला गावाचा विकास दिसून येईल. आपण पाहिलं की गल्ली गल्लीत आज अशी अवस्था झालेली आहे. तुम्ही सुरुवातीचा काळ आठवा, पहिल्या दीड वर्षामध्ये रोड बनवले आपल्या गावामध्ये, रोड थातूर मातूर का होत नाही, रोड बनले. नंतर काय झालं, कितीतरी कोटी खर्चून ती नळ योजना आणली, नळ योजना आणली, सगळे रोड उखडले. मग यांना आधी माहित नव्हतं का की आधी रोड करायचे का आधी नळ करायचे? म्हणजे केलेले रोड यांनी नंतर उखडले आणि सगळे आता अशी एकही गल्ली नाही की तुम्हाला व्यवस्थित चालता सुद्धा येत नाही रस्त्यावर. हे हाल आहे. आमची कॉलनी तर तुम्हाला सांगते, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं एवढ्या मोठ्या मोठ्या लोकांचे पाय आमच्या घराला लागते. एक दिवस एक जण आले, ते म्हणले ताई मी दोन वर्षापूर्वी आलतो तरी असंच होतं आणि आज मी आलो तरी असंच आहे. म्हणले हे असंच आहे आमच्या सिंदखेडराजामध्ये. म्हणजे कोणीकडून तरी बिलं काढायचे, कोणीकडून तरी काही. आणि आजच मी पाहिलं, पण आता तर ड्रेनेज लाईनचे बॅनर लागले, ते कोणी मागितलं आणि वर लिहिलेले अथक परिश्रमातून. कशाला केले अथक परिश्रम? कोणी म्हणलं तुम्हाला? कोणाला पाहिजे सांगा बरं ड्रेनेजची लाईन? आता इथं हात वर करा, कोणा कोणाला पाहिजे, कोणाला वाटतं व्हावं ती ड्रेनेज लाईन? अहो त्या नाल्याची रस्त्याची पाईपलाईनची ही बॉम्ब आहे, तर संडासची लाईन करायची म्हणते ते, त्याचं बॅनर लागले लागले पा याला. हो ना, म्हणजे तुम्ही सांगा. आणि अथक परिश्रमातून मंजूर झाले आहे साहेबांच्या अथक परिश्रमातून. पण तुम्हाला म्हणलंच नाही ना कोणी, कोणी मागितली? आपल्या गावातून कोणाचीच मागणी नाही. म्हणजे तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी की तुमचे जे साठ कोटी तुम्ही मंजूर करून आणले, तुम्हाला माहिती आहे त्याच्यातले तुमचे किती आहे आणि किती कारणी लागणार आहे, म्हणून तुम्ही आणायले. पण गावाचं किती वाटोळ आहे तुम्हाला सांगते, सगळे रस्ते उकडून ठेवलेले, कुठल्याच रस्त्यानं नीट चालता सुद्धा येत नाही. ही पहिली अवस्था आहे ना. आता जर संडासच्या अशी ड्रेनेजची लाईन आली असेल तर लय वाटोळ आहे. याला सगळ्यांनी मिळून विरोध केला पाहिजे की आधी आमचं जसं होतं तसं गाव. म्हणजे बाप्पा हात जोडतो तुम्हाला, आम्हाला कोणती योजना नको, आमचं जसं होतं तसं करून द्या फक्त.
कारण भयानक त्रास आहे यासाठी. पूर्वक जर अशा गोष्टी केल्या जात असतील तर एक सुजाण नागरिक म्हणून आपण ते थांबवलं पाहिजे. त्यानंतर बरेच प्रश्न आहेत. आता उमेशने तर खूप डिटेल हे सगळं काही सांगितलेलं आहे, पण आज या ठिकाणी ज्यांची ज्यांची इच्छा आहे, फक्त मला एक म्हणायचं आहे दिलीप भाऊ की आपल्याला लोकांना जाणीव करून देणं गरजेचं आहे की तुम्हाला माणूस पाहिजे, म्हणजे विकास करणारा माणूस पाहिजे का पैसा पाहिजे तुम्हाला, याची जाणीव लोकांना करून देणं आवश्यक आहे. कारण लोक तेच करते पुन्हा. आणि आपण कोणा तोंडाने विचारणार आहे? आता मी का बरं बोलते, मी आता म्हणलं की या आमच्या नगरसेवकाने म्हणावं की मी पाच वेळा तुमच्या कॉलनीत आलतो. मी का बोलू शकते? कारण मी कोणाची काम कोणती नाही, मी कोणाचा रुपया घेतलेला नाही. तर ही हिंमत आपल्याला पाहिजे ना. उद्या तुम्हाला प्रश्न विचारता आला पाहिजे त्या नगरसेवकाला की आम्ही काय तुला याच्यासाठी निवडून दिलं होतं का म्हणून. पण हे आपण कधी करू शकतो? जर आपल्यात काही हे असेल तर आपण त्याच्या आधीच पैसे घेऊन बसतो आणि मग काय विचारणार आहे आपण? मग ही वेळ आपल्याला हाताने आलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की